सेवा, म्हाताऱ्या लोकांचा पगार, विधवा महिलांना सहकार्याची भावना, रक्तदान असो, दिव्यांगाचा पगाराचा विषय. भाऊ, देवाची भक्ती आहे आज. का बरं हे बाई लेकराले घेऊन आली? अ बाई, बेटा, तुझी पोरगी आहे काय? हे पहिलंच फर्निचर आहे की दुसरं? पहिलंच. उभी राह, उभी राह, उभी राह बेटा.
एक मिनिट उभ्या राहा, एक मिनिट. या इकडे या, या इकडे.
या इकडे, तिला घेऊन या. तिचा बाप आला काय?
पवन, तो माईक चालू आहे का पाय.
तिच्या बापाला आवाज द्या. हा, वा वा. एक साडी दे रे. हे तुमची बाई आहे काय? तुमची करिश्मा आहे काय? वा वा. काय आडनाव? कोण्या कंपनीचं बियाणं आहे?
बोला बोला बोला.
तुमची कंपनी कोणती आहे?
माझं नाव सुरेश मिरजे. सुरेश.
Hello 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 हॅलो hello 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 हॅलो
पूर्ण नाव. ते चालूच आहे, तुम्ही त्याला घ्या ना.
सुरेश मिरजे.
हॅलो.
मिरजे, बहुत अच्छा. मिरजे आहे ना? हे पहिलंच लेकरू आहे काय? आता समजा पोरीले दुसरी पोरगी झाली माया पोरीले, आणि मग काय तिसरी वाट पायसान का?
तो माईक घ्या दादा, माईक घ्या जवळ, माईक घ्या जवळ. हा, माईक ठेवू नका खाली, तुम्ही जायपर्यंत माईक ठेवायचा नाही.
माईक घ्या ना, माईक मध्ये बोला ना. समजा आता तुम्हाला दुसरी पोरगी झाली तर काय कराल?
बोला
ऑपरेशन करणार.
मा पोरीले बरबाद तर नाही करणार ना? नाही तर होऊ दे ना. ह्या बुड्या लय नमरी आहे. ह्या बुड्या म्हणते होऊ दे ना.
दादा, दादा माईक सध्या राहू द्या ना, तुम्ही जायपर्यंत माईक खाली.
माईक राहू दे ना. हे बायकोच आहे ना तुमची, आणि लग्नाचीच आहे ना, लग्नाचीच आहे ना. हार नेला काय?
तो लय मोठा आहे तो. <laughs> हा घ्या,
हार नेला, लय मोठा झाला तो, राहू द्या.
हा लय मोठा आहे तो. हा घ्या ना आपला,
अरे हो, घ्या मग. जागतिक महिला दिन साजरा करू आपण.
ते घ्या, गुच्छा घ्या, टाका टाका टाका, ताईच्या गळ्यात टाका.
ओ महा हू, बाईच्या गळ्यात टाका.
तिकडे पहा, समोर पहा, समोर पहा, टाळ्या.
ओ महा हू ही हू. बाई, लग्नाच्या अगोदर दिल तर काय?
दुसरं लहान आहे, दुसरं लहान आहे तुमचा, द्या.
दे मग आता. अ बाई, तू म्हणता तुम्ही 100ची नोट दे रे तिले. आपल्या काय बापाचं जाते, लोकाईचं लोकाईलेच पाजा लागते. घेरे नाही, तिले देऊ दे ना. मी काय तुले देऊन राहिलो काय? आणि साडी दे. वा वा. मी मनोज भाऊच्या बायकोले विनंती करतो, या इकडे, करा यायचा सत्कार.
थांबा दादा, तुम्ही इथे थांबा, तुम्ही जाऊ नका.
या बाई, तुम्ही गडबड काऊन करता जवळ?
ते मोबाईल सगळे समोर आहे पाहिजे.
शाल दे रे एक, दे गाठ बांधून.
हा तो तुमचा ते तिकून,
असा कसा जाते वा तो नवरा एवढ्या लवकर?
ते तिकून आहे, ते तिकून आहे.
हे घे.
सोनल मावशी, सोनल मॅडम, त्या बाईचा सत्कार करा.
द्या द्या द्या. टाळ्या
मनोज भाऊ या जरा, दोघही जण ये ना, आशीर्वाद भेटीन बायाईचा तर भेटीन.
टाळ्या.
हे घ्या
ताई तिकडे बा, दोघी जणी समोर या लवकर.
या हो. मनोज भाऊ तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, बाई इकडे असली की आपण गचकन येऊन जाऊ. टाका, गाठ नका बांधू. हा बसा, ओके बसा.
माईक आता माईक ठेवा, माईक.
हा वय जागतिक महिला दिन. एक गरीब बाई आहे, आपल्या लेकराला घेऊन आली, तिलाही मालूम नाही आपला सत्कार करी. सोनं पा किती आहे तिच्या अंगावर, काहीच नाही, पण गुणवान आहे ना लेक. बाई हार वापस देजो, पाया नको लागू. महाराज लोक इतके बदमाश राहते, बायाईना सावधान राहा. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. हे झालं महाराज. महाराज जगाच्या पाठीवर गाडगे बाबा, असा महाराज नाही होणार. करतात कीर्तनाला
विद्या मोडी न सोनी करतात कीर्तनाला
हे झाकण काऊन उभा आहे? अबे ओ ढक्कन मत, त्या माईनं काय पाहिलं?
सोनी भरली रसाळवाणी, भरली रसाळवाणी, हे एक संत कैसे ते भोजी राज माझे
या बायाईचे पुढे येऊ नका, मागव बे. ओ झाकणा मागव. काय ते ढक्कन म्हणतात काऊन येते? फायदा फायदा. बायाईच्या अंगाले धक्का लागला तर बेटा जमानत होणार नाही. दाखवू काय बाबासाहेब आंबेडकर? म्हणून बायाईच्या दूर राय. कायदा शिवाजी महाराजाचा कायदा होता, कोण्या पोरीले त्रास होऊ नये, कोण्या माय माऊलीले त्रास होऊ नये. हे फुले शाहू आंबेडकर हे आमचं दैवत आहे बाबू. शिवाजीराजे, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर. अव बाया हो, हे जर शिवराया, बाबासाहेब, शाहू महाराज, ज्योतिबा फुले हे जर आले नसते ना काकू, तर नगरसेविका मॅडम झाल्या नसत्या. हे ताकद आहे शिवराया.
ज्ञानी भीमराया.
अरे संविधान जर नसतं ना तर मलाही कीर्तन नसतं करू दिलं तुम्ही लोकांनी. एवढे बेअक्कल लोक आपण झालो, बेअक्कल झालो. सत्यपाल ओबीसीचा आहे, याले कीर्तन नका करू देऊ. काही गडबड आहे का? कोणाचा सत्कार घ्यायचा आहे काय?
कमी करा,
मग म्हणता म्हणतात मला अडचण नका येऊ देऊ.
अजून कमी.
आज मी मोसम मध्ये आहो, फुल मोसम मध्ये आहो, फक्त गडबड करू नका. मनोज भाऊ तुमच्या माणसाईले अवघ्याईले बसवा, फक्त तुम्हीच महानगरपालिकेत उभे राहायचं.
हे काय डिपॉझिट, तुमचं डिपॉझिट तरी वाचन काय? अरे सेवा करायला आता सत्यपालवर 55 वर्ष झाले मी कीर्तन करून राहिलो. आज कोण घरी जाऊन दाखवा, 5 लाख रुपये हारतो. हम बोलेंगे उसी टाइम को तुम घर को जाएंगे. समजली काकू? आणि मले मालूम आहे तुम कोणीच घरी, तो नवरा घरी जाईन तर शर्यत बांधतो. मला मालूम आहे ना, तू जोपर्यंत आपल्या काकाजवळ कीर्तन ऐकायला बसेल आहे तोपर्यंत तो बाप घरी जाऊन करीन काय? खरी गुरु किल्ली तुम्ही आणा रुक्मिणी. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा पित्याची.
त्याची गणना कोण
गजानन ते आजीच्या मांडीवर बसेल आहे रे, त्याला भूक लागली, बिस्किटचं पाकिट दे.
हा
ओ नातू उठो त्याला. हा झेलजो बेटा, ते झेलून त्या लेकराले देते.
सावनाला घुमून घुमून राहिला पाहा, काय डबल कमी करायला लागते की पहा त्या शोचा.
हा दे बेटा त्या लेकराले. ते आजीच्या मांडीवर आहे, ते आजीची तब्येत चांगली आहे जिम सारखी, म्हणून त्याले गद्दी का क्या काम है. अरे जिसकी आजी जाडी जाडी, ज्या आजीची तब्येत तिची मांडी किती चांगली आहे, अव कोणता फोम काम करणार नाही. तो नातू एवढा आनंदानं झोपला. माझ्या लक्षात आला, आजी उभी राय, उभी राय आजी.
एक मी उभं करा,
हे सून आहे काय तुई?
करा उभं.
म्हणूनच सून येऊन जाऊन ते लेकरू तुझ्या मांडीवर येऊन राहिले. अहो बाया, हो हात जोडले हो तुम्हाला, साडी दे रे. आजीचं कामच आहे, सारी दुनिया का बोझ हम उठाते. आजीनं नातू वागवा. हे काय त्याला इवायच्या घरी तुझ्या सुनी पोरीले सुनीले राहू देते काय तुझा पोरगा? चाल मग, नाही तर जाऊ दे. पाहिजे साडी दे, तिथंच उभ्या राहा. आई तिच्या बापाची भेट होते कदा कदा म्हणतात, हाशार नको जाऊ पाहिजो. हा ए बेटा, बेटा दे बरोबर,
द्या त्या हातानाच जाऊ द्या, समोरच्या ताईजवळ द्या, तुम्ही हातानाच जाऊ द्या, उभं राहायची गरज नाही.
जाऊ दे, हँड टू हँड. हा नेऊन नका देऊ, समोरच्या जोड द्या ना.
द्या लवकर ताईंच्या.
बाया भ्रष्टाचारी नाही. हे सिमेंटचं कमिशन खाणारी हरामी अवल्याद अलग आहे, नालीतलं पैसा खाणारे भाडखाऊ अलग आहे. म्हणून यायचे पोरं पोरी लफडेबाज पैदा होतात. आपण लिहून देतो, जे लाच खाणारे भाळ खाणारे आहेत, अकोल्यातल्या यायच्या पोरी लफडेबाज आहेत, ते कीर्तनात येणार नाही, ते गौतमी पाटलाकडे जाईल. या रावजी
बच्चा भाऊजी या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची धार.
अजय सत्यपाल साले सफेद हो गया,
की बसा भाऊजी, की बसा भाऊजी, ओढतुनी तुझी धरून मनी, ओढतुनी तुझी धरून मनी, काय करता सारी थर.
पांढरा झाला, म्हातारा झाला. आपण तुम्हाला बोर होऊ देत नाही. तुम्हाला जो माल पाहिजे तोच वापरतो.
की बसा भाऊजी,
मी काय त्यातला महाराज आहो काय? बायकाईले मला काय चिवटे बनवायचं आहे काय? मला काय तुम्हाला मठात नेऊन काय अन्याय करायचा आहे? तुमच्यातली सावित्रीबाई जागृत करायची आहे मला. माझ्या लेकीतली जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, फातिमा शेख तुमच्यातली जागृत करायची आहे. एक माय मनोज पाटलाची माय गेली, 4 वर्ष झाले, नंदाताई पाटील. मरा सर्वेले लागते बाबू, पण मरताना त्या कॅमेऱ्याला धक्का नका लागू दे बाई. आणि मला ड्रायव्हरही घबरावते ना, त्याला वाटते बाई फाईले धक्का लागला की जमानती होत नाही ना बाया. हो, तुमच्यासाठी काय मजाक ते कलाकारी आहे काय? कायदा जसा बनवला माय मावलेले, कारण हा शिवाजी हे आजी आली वाटते लेकराला घेऊन. चांगला आहे. सारी दुनिया का बोझ.
बोझा हम उठाते हैं, उठाते हैं, बोझ उठाते हैं, बोझा हम उठाते हैं,
गजाननचा आवाज वाढवा थोडा. आजी शिवाय लेकरू राहायचंच नाही.
सारी दुनिया का बोझा हम उठाते हैं, उठाते हैं, बोझ उठाते हैं, सारी दुनिया का बोझा हम.
अरे एक दिवस मोठं सुंदर लिहिलं येईल. एक दिवस आईसाठी, एक दिवस सुनबाईसाठी, एक दिवस सासूसाठी, एक दिवस आपल्या पोरीसाठी, एक दिवस आपल्या बहिणीसाठी, बाकीचे दिवस पोराच्या मावशीसाठी. तुम्ही मनोरंजन करा लागते, त्याशिवाय तुम्ही कीर्तन ऐकाल काय बाप्पा? हा आई ऐकाल काय तुम्ही? म्या कीर्तन सुरू केलं, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी.
वा वा. तबल्यावर मा नातू आहे. तुमच्या मताने मी काय संन्यासी आहो काय? महाराज ब्रह्मचारी. कायचा ब्रह्मचारी आहे बे? तू लेका ब्रह्मचारी राहू शकते का? साधी गोष्ट आहे काय ब्रह्मचारी राहणं? हॅलो, मले लय राग येते महाराज ब्रह्म हो ब्रह्मचारी गजानन बाबा राहिले, ब्रह्मचारी साईबाबा राहिले, ब्रह्मचारी हनुमान राहिले, ब्रह्मचारी जगद्गुरु तुकाराम महाराज लग्न केल्यावरही ब्रह्मचारी होते बाबू. लग्न झालं तरी जिजाबाईले सोडून दिलं तुकोबारायानं. ब्रह्मचारी यायले म्हणतात. गाडगे बाबा पत्नी होती, पण जगाच्या सेवेसाठी, गोरगरिबाच्या, अपंगाच्या, दिव्यांगाच्या सेवेसाठी जसं बच्चू भाऊन पूर्ण जीवन अर्पण केलं, दिव्यांगाचा देवता, असा मनोज भाऊचंही काम आहे. गिरते को उठाना स्वर्ग मेरा.
स्वर्ग मेरा,
ते वर फर काही नाही, चिवत्या बनवायचा धंदा आहे. वर स्वर्ग आहे, खाली मृत्यू आहे. चिवत्या नका बनू. ते बायाले सांगते महाराज लोक, रावणाला 10 तोंड होते. आता तुम्हीच सांगा काकू, लेडी हार्डिंग मध्ये एखादं तेरे बाईले 2, 4, 5 तोंडाचं लेकरू झालं का? काहीच काही सांगता. अरे ज्योतिबा फुले सांगा, शिक्षण सांगा, पोरगी डॉक्टरीन झाली पाहिजे, PSI झाली पाहिजे, इन्स्पेक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाल्या पाहिजे, तहसीलदार झाली पाहिजे, ग्रामसेविका बनली पाहिजे आणि नगरसेविकाही बनल्या पाहिजे. पण आपल्याला हे महाराज लोक काहीच काही सांगते, येऊन जाऊन महाराजच्या पाया लागा, पाया लागा.
पडा, हर टाका, टाळी.
सुखी रहा, तुमचे लफडे चालू ठेवा. अरे गाडगे बाबानं जीवनात नाही पाया लागू दिलं. सत्यपाल का वागला असा? माई बायको मेली तर काय केलं काकू? मी 10 वर्ष झाले माई बायको मेली, एकाएकी अटॅकनं. मी मा बायकोचं शरीर मेडिकल कॉलेज अकोल्याला नेऊन दिलं. म्हटलं पत्नीला सांगितलं मला माफ कर, मी मशानात नेलं नाही, तुला ह्यासाठी दिलं की गोरगरिबाचे पोरं डॉक्टर डॉक्टरीन कायच्यावर शिकतात मालूम आहे? पुस्तकावर आणि देहदानावर शिकतात. मी ते केलं, पाया नाही लागू देत, कपडे नाही बदलवले, केस नाही बदलवले, इकून जाताना टोपी काढून टाकली, म्हणजे लोकांना महाराज म्हणू नये, पाया लागू नये, मला साईड बिझनेस वाळू नये. इतके महाराज झाले झाले बम गांजा पेते, बम बम बोले, आणि कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, नाही तर दोघंही तसेच मेले. साले हे महाराज स्वतःच लफडेबाज, जगाला काय बनवतील सांगा ना.
म्हणून जागृत व्हा माय मावल्यांनो. तुम्हाला जीवनात जर तुमची मुलगी, ते पहा डॉक्टर जयस्वाल, जयस्वाल मॅडम, मालोकार मॅडम, माझी औषधी ते बाईच देते. माय हात हलतात, पेत नाही तरी हलतात. आता मी पेत असन काय? 5000 लोकांची दारू सुटली माझ्या कीर्तनात. मी मागतो लोकाईले की मी मा बायकोचं देहदान केलं, मी माय मेली ना काकू, तर मा माय म्हणे.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.